महाराष्ट्र दिनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. 1 मे अर्थात महाराष्ट्र दिन. 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला. महाराष्ट्र दिन राज्यभर साजरा करण्यात येतो. छत्रपती संभाजीनगरचा मुख्य शासकीय सोहळा देवगिरी पोलीस मैदान येथे संपन्न होणार आहे. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते सकाळी 8 वाजून 50 मिनिटांनी ध्वजारोहण होणार असल्याची माहिती यावेळी पोलीस दलाच्या वतीने देण्यात आली आहे. तर संपूर्ण देवगिरी मैदान महाराष्ट्र दिनाच्या सोहळ्यासाठी सज्ज करण्यात आलंय.
1 मेच्या परेडची तयारी आज रिहर्सल झालेली आहे. त्याची तयारी जे उर्वरित तयारी आहे ते चालू आहे आणि उद्या सकाळी 8 वाजता ध्वजारोहण होईल. त्या कार्यक्रमाचे चांगल्या प्रकारची तयारी आतापर्यंत आम्ही केलेली आहे.
सुरक्षेचे सगळे
हा, सुरक्षेचे सर्व तयारी झालेली आहे.
तयारी झाली.
काही थोडंफार जे कमतरता आहे ते आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करणे चालू आहे.
आज रंगीत तालीम झाली, रिहर्सल?
रंगीत तालीम आज झालेली आहे.